आमच्या भाऊ बहिणींना इकडून भाऊ बहिणींना आईला आणलं बघा, आईला आता आणलं बघा घरी दवाखान्यातनं. डॉक्टर म्हणलं साखर अन ते लय वाढलाय बीपी, झोप जात. त्याला म्हणलं गोळ्या खाऊन झोप. आलो तिकडं 10 म्हणजे अजून 10 दिवसांनी अजून म्हणून डॉक्टर म्हणला माघारी आणत तुमच्या आईला. तर डॉक्टरला म्हणून चालतंय भाऊ बहिणींनो. आता कोण झोपली बघा गोळ्या खाऊन ती. डोकं दुखतंय लय ते होतंय. होय. डॉक्टर काय म्हणलं?
आता तुम्हीच ऐकलंय की मी कशाला ऐकलंय माझ्या ह्याच्यात. डॉक्टर म्हणलं इतकं कशाला टेन्शन घेता, किती बीपी वाढली तुमची मापाच्या बाहेर. भावा बहिणीनं बीपी माझी आणि साखर एकसारखीच झाली. आता करू काय, कसं झालंय, नुसते अंगात आग होती माझ्या. त्यांनी इंजेक्शन सुद्धा केलेलं नाही मला. बीपी लय वाढले म्हणली, इतकी बीपी कशी काय वाढले, साखर तुमची. म्हटलं काय माहिती साखर नव्हती भावा बहिणीनं, मला कधीच नव्हती साखर, पण साखर बी वाढली भरपूर.
साखर नव्हतं बरं का आपल्या आईला. काय तवा ते दररोज चहा पिते फक्त तेवढाच.
नुसता चहाच पिते भावा बहिणीनं, मी गोड कसलंच खात नाही, काहीच खात नाही गोड. हा मला गोड पदार्थ आवडतच नाही. पण कसं आणि का भावा बहिणीनं, ते डॉक्टरांनी जे सांगितलंय की तुम्हाला साखर वाढले म्हणलं तर मला भरपूर टेन्शन आलंय की साखर नसावी व माणसाला, ते बीपी वाढू द्या ही वाढू द्या. पण ते साखरेचं सांगितल्यापासून तर मला धडकीच भरली. आणि ते म्हणूनच माझा हात हे सुचत्यात, हात ही बांगड्या तर काढूनच टाकल्या, तेव्हा बरं वाटेल तेव्हा फोडून टाकल्या बांगड्या, रावत्यात हातात गोट पाय हे सगळं माझं सुजलंय. तर ते म्हणली की तुमचं साखर ज्यादा वाढली त्याच्यामुळं असं होतंय. तर भावा बहिणीनं आपल्याला काही इंजेक्शन बी केलं नाही, काहीच नाही, फक्त 10 दिवसाच्या गोळ्या दिल्यात मला. तर भावा बहिणीनं ते गोळ्या जर खाल्ल्या तर माझ्या अंगातच भरपूर आग होती, आग. आणि असं भीती वाटल्यासारखं होतंय ना, असं घाबराट होतोय जीव माझा आणि थरथर अंग कापतंय माझं. आणि डोकं तर मापाच्या बाहेर दुखतंय भावा बहिणीनं, काय सांगायचंय तुम्हाला. सोसते मी, तशी सोसते, तशीच करते, न दुर्लक्ष करते भावा बहिणीनं, न दुर्लक्ष करून करून काम करून करून सारखं त्या दुखण्यावर दुर्लक्ष मी करायची, दुर्लक्ष करायची. असं दवाखान्यात नको वाटायचं मला जायला. पण भावा बहिणीनं रातच्यापासून मला प्यायला नाच लय कसं तरी व्हायला लागलं, म्हणून दडा करून बघा सकाळी दवाखान्यात गेली मी.
दवाखान्यात गेल्यामुळं बघा भावा बहिणीनं हे कळालं की कशामुळं असं होतंय ती. नाही तर 15 दिवस मी असंच घालवलं, जसं असेल तसं, जसं असेल तसं. पण आता पाकच आपलं मापाच्या बाहेरच झालंय भावा बहिणीनं. झालंय म्हणजे खालतं वरतच कळा नाही मला काय.
हातपाय पण लय वाळून गेला त्या भाऊ बहिणींना.
टप्प्यावर डावंट झालंय, काळं ठिकार भावा बहिणींना पडली मी, काळोखी लागल्यावानी झालं मला. काळं ठिकूर माझं तोंड आणि हातपाय नीट झाले. तर काय तुम्हाला सांगायचं भावा बहिणींनो, मी कसली काम करत होती, कसं हे नाही उल्हास होता मला कामाचा ह्याला. पण असं बंद पडल्यावानी मला वाटायला लागलं. आणि ती डॉक्टरांनी सांगितल्यापासून असं असं झालंय, मग तर लयच घाबरट जीवाचा व्हायला लागला माझा.
होईल नीट काय.
देवाला मी म्हणते की मला साखर नसावी, साखर वाढवणार. डॉक्टर दोन्ही तिन्ही डॉक्टर तुम्हाला खवाळलं भावा बहिणीनं की इतकं टेन्शन तुम्ही कशाचं घेताय. काय सांगू म्हणलं भावा बहिणीनं, कशाचं टेन्शन घेते म्हणलं सांगू, काय सांगू तुम्हाला. म्हणलं माझ्या दुखण्याचंच मी टेन्शन घेते, बाकी कुठलं. येड्यामध्ये बोलू वाटत नाही मला, काय नाही. मी हाय का भावा बहिणीनं किती दिवस झाला इडेमध्ये, इच्छा होत नाही माझी कशावर आता. असं मला वाटायला लागलं की आपलं संपणार आहे आता, संपत.
गपलं की काय नका बदलायला जाऊ.
इतकी बेकारी होऊन बघ माझ्या जीवनाची इतकी बेकारी झाली भावा बहिणीनं, काय तुम्हाला सांगू. चालू सुद्धा वाटत नाही मला, पण बळजुबरे मी तशीच उठते बसते. आज तर दवाखान्यात चुलमाव गेली, नको नको वाटायला लागलंय. माणसाला दुखणं नसावं, असली मोठी मोठी दुखणी नसावी ती. छोट्या मोठ्या दुखण्याला मी कधीच घाबरत नव्हती भावा बहिणींना.
नाही काय होत.
पण आता इतकं अवघड मला सकाळी तपासल्यापासून डॉक्टरनी सांगितल्यापासून लय भीती वाटायला लागली भावा बहिणींनो. काय तुम्हाला सांगू, आपल्या गरिबीला काय करायचं, आपलं हातावलं पोट सारखं आपण इतकं पैसे कुठून आणायचे दवाखान्यात. तरी भावा बहिणीनं मी सारखे टाळ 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 करायची नको. मी दवाखान्यात गेले काय डॉक्टरांनी सांगितलं की मला भीती उत्पन्न होईल, तसंच झालंय भावा बहिणी.
डोकं तर माझं इतकं दुखतंय, फोडून घ्यायचं झालंय. असं वाटतं या डोक्यात काहीतरी हाणावं, इतकं डोकं दुखतंय बाबा.
झेंडू मागा लागलो डोक्याला.
झेंडू बाम लावला, काय लावला तर कशाने राहणार. रात्री तर बाबा इतकी माझी अवस्था झालेली, मला झोप सुद्धा येईना का काय ना. नुसती अंगात आग व्हायची, नुसती अंगात आग बापाच्या बाहेर व्हायची, उठायची बसायची, उठायची बसायची. सांगू कुणाला आणि बोलू कुणाला, मनाला रडायची, झोपायची, बसायची, उठायची. सकाळी भावा बहिणीनं धडाक करून दवाखान्यात बी गेली. काय म्हणलं व्हायचं असेल ते वाहू द्या. पण आपलं रक्त लघवी तीच रक्त ही शुगर ही चेक केली. हा किती सुई टोचली तर रक्त बी निघा नाही. ते दुसरा उपाय करायचा होता, ते चेक करायचं होतं, ते केलं नाही डॉक्टरांनी. म्हणले बघू परत ती. सांगा काय करू.
आता का बा बनवून आता ते वरती ते होतच. आता त्याला म्हणतो नका टेन्शन का गवतर मोकळा ते डोक्याला ते टेन्शन घे, टेन्शन घेते करते. आता आमचं काय याला याला म्हणले तर काय करू नको. मग काय जे जास्त काय झालं होतं कोण बघाय पण नाही, थोडं कोण नाही बा बनवून. जसे आजारी आहे का नाही मी बाय बघा, म्हणजे मी जात नाही कामाला, मी असतो घरीच. आता इथं कोण नसतं म्हणलं भाऊ बहिणींनो, मग तर मला आईपाशी थांबवावं लागतं ना. मग काय ते आता म्हणजे आता इथं अवतार लय खराब झाला या, हातपाय त्याचा म्हणजे वाळायला लागलं, ते वाळायला ह्याला. डॉक्टरनं चेक केला, डॉक्टर म्हणला की डॉक्टर काय म्हणला भाऊ बहीण, ते म्हणलं तुमच्या आईला साखरानं ते लय वाढलाय म्हणलं बीपी. भाऊ बहीण म्हणलं साखर आपल्याला साखर नाही म्हणलं, फक्त ते आता बीपी म्हणलं साखर म्हणलं कुठनं कसं काय वाढला या. आता बघू मग म्हटलं भाऊ बहिणींनो, आता ते म्हणतात ते डॉक्टर लोक म्हणतात ते अजून 10 दिवसांनी म्हणतात माघारी या, अजून काय असेल ते म्हणजे रिपोर्ट येईल ना, रिपोर्ट आला भाऊ बहिणींनो त्यात मग अजून सांगता येईल काय झालं, काय होतंय काय नाही. अजून बी काय ना काय घरी बसलं बसलं काय ना काय होतंय बघा, काय ना काय होते खेळायचं होते वाड्या हे काय ना काय होतंय. झोपली आता ती.
आका म्हणले होते त्याला इकडे ये. तिकडे ते आका मोठा आका त्याला म्हणलं तिकडे, पण तिकडे नाही गेली. एक तर मला म्हणलं होतं तिकडे शेवटचा वाढदिवस आहे. त्याला म्हणले तर आजार आहे म्हणलं. आणि म्हणलं आता माझा हप्ता बी आलाय गाडीचा. म्हणलं काय जाऊ दे म्हणलं. तिला म्हणलं तू तिकडं जा. आणि म्हणलं तिथं म्हणलं बड्डे करून ये. तर आई पैसे म्हटलं कोण नाही. तर काय स्वयंपाक नव्हता केला बघा बरं का. ते कोणा तर मारून आणलं होतं जेवण. जेवण केलं, आता जाऊन झोपली. चला मग, पाऊस बी आमच्याकडे जे जास्त पाऊस येतोय. व्हिडिओ आता व्हिडिओमध्ये पडल्या. Bye bye.